महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ देवेंद्र फडणवीस यांनी तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवारांनी मुंबई येथे घेतली. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या शपथविधीकडे लागलं होतं. मुंबईमध्ये पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. जास्त संख्येनं महायुतीचे आमदार निवडून आले असल्यानं तसेच शेतकरी, तरुण व्यावसायिक आणि लाडक्या बहिणींना मोठ्या विश्वासानं मतदान केल्यानं या सोहळ्यास वेगळंच आनंदाचं उधाण आलं होतं. प्रत्यक्ष कार्यक्रम सोहळ्याच्या ठिकाणी सुद्धा पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं असल्याचं दिसून आलं. श्रीगोंदा मतदारसंघातून आमदार विक्रमसिंह पाचपुते मोठ्या मताधिक्यानं निवडून आले आहेत. शपथविधीच्या प्रसंगी श्रीगोंदा येथील शनी चौकात कार्यकर्त्यांनी फटाके फोडत, घोषणा देत मोठा जल्लोष केला. S9 चॅनलशी बोलताना भाजप तालुकाध्यक्ष संदीप नागवडे यांनी अधिक सांगितलं.
आज महाराष्ट्रामध्ये महायुती सरकारचा जो शपथविधी सोहळा झाला, यामध्ये मुख्यमंत्री म्हणून आपल्या सर्वांचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री म्हणून माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादा पवार यांनी जी शपथ ग्रहण केलेली आहे आणि महायुतीचं सरकार खऱ्या अर्थानं आज महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे आणि म्हणून त्याचा जल्लोष साजरा करण्यासाठी श्रीगोंदा तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आणि महायुतीच्या मित्रपक्षांच्या वतीनं आज श्रीगोंदा शनी चौक येथे मोठा विजय फटाके फोडून आनंद साजरा सर्व कार्यकर्त्यांनी केलेला आहे. खरं तर हे यश हे महायुती सरकारच्या किंवा महायुती पक्षातील सर्व घटक पक्षातील सर्व पदाधिकारी, सर्व मतदार बंधू भगिनी, भारतीय जनता पार्टीचे जवळपास 40 लाख पदाधिकारी कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, शिवसेना असेल, यांचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या मेहनतीचं फळ म्हणून आणि लाडक्या बहिणींचा आशीर्वाद, शेतकऱ्यांचा आशीर्वाद आणि महाराष्ट्रातल्या गोरगरीब जनतेचा आशीर्वाद, जवळपास 14 कोटी जनतेचा आशीर्वाद या महायुती सरकारला मिळालेला आहे. म्हणून जनसामान्यांचं नेतृत्व म्हणून ज्यांची आपण मुख्यमंत्री म्हणून वाट पाहत होतो ते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आज मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतलेली आहे आणि शिंदे साहेब आणि अजितदादांनी उपमुख्यमंत्री म्हणून या ठिकाणी शपथ घेतलेली आहे. आणि म्हणून हा विजय जल्लोष साजरा करत असताना श्रीगोंद्यामध्ये एक वेगळा आनंद आहे, कारण एक युवा नेतृत्व विक्रमदादा पाचपुतेंच्या रूपानं आमदार म्हणून या श्रीगोंदा विधानसभेला लाभलेला आहे. जो वारसा गेली 50 वर्ष माजी मंत्री आणि माजी आमदार बबनदादा पाचपुते साहेबांनी जो वारसा चालवलेला होता, त्या वारसावर, त्या पावलावर पाऊल ठेवून विक्रमदादा पाचपुते सुद्धा जनसामान्यांना बरोबर घेऊन जाणारं एक युवा नेतृत्व, युवा शक्तीला बरोबर घेऊन जाणारं, तालुक्यातल्या शेतकरी असेल, गोरगरीब जनता असेल, दीनदलित असेल, या सर्वांना बरोबर घेऊन जाणारं नेतृत्व विक्रमदादा पाचपुते यांचं आहे. म्हणून श्रीगोंद्यामध्ये एक वेगळा आनंद आहे. त्याचं कारण एक आहे की ना भूतो न भविष्यती असा विजय श्रीगोंदा विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार विक्रमदादा पाचपुते यांचा झालेला आहे. 37,000 मतांनी या ठिकाणी त्यांचा विजय झालेला आहे की जवळपास विरोधामध्ये कुणी भविष्यात उभा राहील का नाही अशा प्रकारची परिस्थिती या मतदारसंघातल्या मतदार बंधू भगिनींनी दाखवलेली आहे. आणि विशेष आवर्जून शेतकऱ्यांचं सरकार, माझ्या लाडक्या बहिणींचं सरकार हे आज महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे आणि म्हणून कोणत्याही प्रकारचा धक्का 5 वर्ष या ठिकाणी सरकारला राहणार नाही. आणि सरकारच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस असे एक सक्षम नेतृत्व आहे की तळागाळातल्या गोरगरीब जनतेचा आणि सर्वांचं या ठिकाणी जाण असणारं नेतृत्व आज राज्याला मुख्यमंत्री म्हणून लाभलेलं आहे. म्हणून एक वेगळा विजयी जल्लोष, विधानसभेचा जल्लोष आणि महाराष्ट्रातल्या सत्तेचा जल्लोष या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या आणि महायुतीच्या सर्व घटक पक्षांनी साजरा केलेला आहे. उपस्थित सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानतो आणि श्रीगोंदा मतदारसंघातील सर्व जनतेचं, मतदार बंधू भगिनींचं विशेष आभार मानतो की 37,000 अशा प्रचंड मताधिक्याने विक्रमदादा यांचा विजय करून बबनदादा पाचपुते यांचा वारसा पुढे चालवण्याची एक शक्ती सामर्थ्य आपण विक्रमदादांच्या पाठीशी उभं केलेलं आहे. म्हणून विक्रमदादा पाचपुते सुद्धा या ठिकाणी विकासाच्या बाबतीमध्ये गोरगरीब जनतेचे प्रश्न सोडवण्यामध्ये कुठेही कमी पडणार नाही, हा आशावाद सुद्धा या निमित्ताने व्यक्त करतो आणि पुन्हा जनतेचे आणि मतदार बंधू भगिनींचे विशेष आभार या ठिकाणी मानतो. धन्यवाद.
शपथविधीच्या निमित्तानं श्रीगोंदा तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात फटाके फोडून, पेढे वाटून आनंदोत्सव साजरा झाला. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.